शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार. मी अनुराधा, स्वागत आहे आपले सर्वांचे माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर कशा आहात तुम्ही सर्व, मजेत ना? तर इथे गरम पाणी केलं मी पिण्यासाठी, कोमट पाणी केलं थोडं.
पूर्ण प्रिंट लागते.
तर इथे सकाळी सकाळी माझं पिणं सुरू होतं आणि मी केस धुतले, आज रविवार होता.
कशी काढ बरं तू.
तर माझ्या म्हणजे केसामध्ये खूपच डॅन्ड्रफ झाला होता. तर मग ते त्याला केसांना लिंबू लावला आणि लिंबानं असं थोडं घासलं ते केसामध्ये, असं भांगाभांगात लिंबू घासलं मी.
जसं मारत तशी मारायची नाही. झिरो.
तर खूपच डॅन्ड्रफ झाला होता, तर खूप फरक पडतो त्याने.
कोणता ॲड्रेस मला हे करून ठेव बरं प्रेस.
आणि नंतर मग केस धुतले, त्यानंतर पाणी केलं
म्हणजे प्रेस काढून ठेव.
तुम्हाला चहा घ्यायचा आहे आता?
आणि चहा घेतला. तर चहा केला, म्हणजे हिवाळा आहे तर मग चहा लागतोच. तर हिवाळा म्हणजे चहा मला बंद करायचा होता तब्येतीमुळं, म्हणजे गोड कमी करायचं आहे, तब्येत कमी करायची आहे, तर मग गोड म्हणजे बिलकुल खायचं नाही. पण आता चहा थंडीमध्ये चहा प्यावाच वाटतो. त्यानंतर मग श्रेयाला पण, श्रेयानं ब्रश केला आणि तिला पण चहा दूध दिलं. त्यानंतर मला उडदाचं वरण करायचं होतं आज स्वयंपाकामध्ये. तर इथे उडदाची डाळ मी शिजवायला टाकली. तर कुकर म्हणजे कुकरमध्ये असे म्हणजे झाकणामध्ये कुकरच्या त्याचे टकरा असतात ते अटकतात, त्यामुळे मी अशी पातेल्यातच उडदाची डाळ टाकत असते. तर इथे छान अशी शिजली आहे उडदाची डाळ. त्यासाठी मी इथे टोमॅटो घेतला आणि लसूण घेतला, 4-5 मिरच्या घेतल्या हिरव्या आणि कोथिंबीर घेतला थोडा. तर टोमॅटो असं बारीक चिरून घेतला. त्यानंतर मग तेल टाकला आणि त्यामध्ये जिरं, मोहरी आणि जे हिरव्या मिरच्या कुटल्या होत्या मी ते टाकून दिल्या. आणि टाकल्यानंतर मग त्यामध्ये टोमॅटो, कोथिंबीर टाकला आणि ती डाळ आहे उडदाची ती टाकून दिली. तर अशा पद्धतीने मी फोडणी दिली. आणि त्यानंतर मग इथे पीठ भिजत ठेवलं होतं मी. तर पीठ भिजल्यानंतर मग मी अशा पोळ्या केल्या, छान असं पोळ्या फुगल्या माझ्या. तर मी नेहमी पोळ्या करायची, पण मग पीठ चुरलं की लगेच पोळ्या करायला घ्यायची, त्यामुळे माझ्या पोळ्या अशा छान फुगत नव्हत्या. तर मग मी काय करत असते आता, पीठ म्हणजे भिजून ठेवत असते आणि त्यानंतर मग पोळ्या करते.
तर आता देवीला मी साडी शिवली होती, तर ती साडी कशी नेसवायची ती मी तुम्हाला इथे सांगणार आहे.
तर छान अशा पोळ्या फुगतात. तर मग मी इथे श्रेयाला वाढून दिलं आणि त्यांचा पण डब्बा दिला दुकानामध्ये.
तर पाट आहे, त्यावरती लाल कपडा अंथरला आणि त्यावरती डबा ठेवला, त्यावरती डब्यावरती जो माझा तांब्या आहे तांब्याचा तर अशा पद्धतीचा आहे.
आणि त्यानंतर मग मी जी साडी शिवली होती, साडी शिवली होती तर ती इथे मला तिला पण सजवायचं होतं, म्हणजे ती साडी नेसून दाखवायची होती. तर चला आता.
तर त्याला अशी टिपरी बांधून घेतली मी, टिपऱ्या होत्या या माझ्या श्रेयाच्या, तर मग त्या बांधून घेतल्या. तर अशा पद्धतीने आणि आता मी साडी नेसवणार आहे. तर चला करूया सुरुवात. तर अशा प्रकारे दिसते साडी देवीला, तर खूप छान दिसते. थोडी मोठी झाली आहे पण छान वाटते.
तर हे नारळ माझं अगोदरचं होतं, आपलं लक्ष्मीपूजनच्या पूजेचं होतं दिवाळीचं. तर मग त्याला काही असे साईडनं कुंकू लावलेलं आहे 5 बोटं, तर मग तेच ठेवलं मी यासाठी, जे दाखवायचं होतं मला साडी कशी दिसते, तर मग त्यासाठी. तर मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारसाठी तर दुसरंच नारळ आणावं लागेल. तर अशा पद्धतीची दिसते. तर कशी वाटते ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तर इथं मला ब्लाऊज शिवायचं होतं, ब्लाऊज कटिंग केलं होतं मी, तर आता शिवून घेणार आहे मी. तर आता जे देवीचं मला म्हणजे साडी नेसवायची ते झालं आणि त्यानंतर मग मी हे ब्लाऊज घेतलं शिवायला. तर आता चला, तर हा कपडा जरा शिवायला कठीणच जातो, थोडा नरम आहे आणि जे कडक ब्लाऊज असतं, जे कडक कपडा असतो त्याचं छान असं शिवता येतं. तर आता हे ब्लाऊज शिवून घेते मी.
तर येथे माझ्याकडे काल साड्या आल्या होत्या पिको फॉलसाठी, दिवाळीच्या साड्या आहेत. तर दोघी बहिणीच्या आहेत त्या साड्या, सारख्याच आहे. एकीचा असा जांभळा स्काय ब्ल्यू कलर आहे, म्हणजे जास्त जांभळा पण नाही, थोडा असा फेंट कलरमधून आहे, तर असा कलर आहे. आणि एक थोडा वेगळा आहे. तर असे दोन म्हणजे ब्लाऊज शिवण्यासाठी आले होते, त्यावरचे ब्लाऊज म्हणजे 3 ब्लाऊज आहे, या पण साडीवरचा आहे एक, आणि 4 साड्या पिको फॉलसाठी आल्या होत्या आणि 3 ब्लाऊज शिवण्यासाठी आले होते. तर ह्या बघू शकता तुम्ही, तर ह्या सारख्याच साड्या आहेत ह्या. तर खूप छान आहे कलर पण आणि डिझाईन म्हणजे काठावरतीच आहे, लेस आहे, लेस आणि पदरवरती थोडी वर्क आहे आणि ब्लाऊजवरती वर्क आलेला आहे गळ्याला आणि म्हणजे स्लीवला. तर हे ब्लाऊज आहे, तर 3 ब्लाऊज आहे हे. तर छान आहेत साड्या. तर हे जेव्हा मी कटिंग करीन ब्लाऊज तर मी त्यानंतर मी तुम्हाला दाखवेलच, म्हणजे स्टिचिंग करत्या वेळेस मी दाखवेलच तुम्हाला. तर कशा पद्धतीचे गळे आलेले आहेत त्याच्यावर, म्हणजे वर्क आलेलं आहे ब्लाऊजवरती, ब्लाऊज पिसावरती. तर छान आहेत साड्या आणि कलर पण खूप छान आहेत. तर 1100-1100 रुपयाच्या साड्या आहेत ह्या. तर कस्टमरच्या आहेत, तर दोघी बहिणी आहेत त्या, त्यांच्या साड्या. तर हे ब्लाऊज आहे, तर त्यामध्येच अस्तर पण आणलेलं होतं त्यांनी. तर ब्लाऊज आणि अस्तर, तर मग ते जे बेताचं ब्लाऊज आहे तर त्यामध्ये असं गुंडाळून ठेवायचं आहे ते.
म्हणजे बेताचं पण त्यामध्ये ठेवलं, कारण सारखे ब्लाऊज आहे त्यामुळे तर लक्षात राहण्यासाठी मी असं बांधून ठेवलेलं आहे. तर आता मी जे आज शिवणार आहे ते कटिंग करून ठेवलेलं आहे. त्यानंतर अगोदर पण एक कटिंग केलं आहे तर ते शिवणार आहे आणि हे उद्याच्याला घेणार आहे मी शिवण्यासाठी. तर आता पिको फॉलच्या साड्या पण करणार आहे. तर चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर ही पण साडी आहे, तशा 4 आहेत साड्या. तर छान आहे ही पण साडी, सॉफ्ट आहे, म्हणजे काठपदरसारखी दिसते पण नरम आहे. तर त्यांच्या एकदाच 4-5 साड्या आलेल्या आहेत आणि 3 ब्लाऊज आहेत. तर त्यांना माझे ब्लाऊज छान बसतात, त्यामुळे त्या माझ्याकडंच टाकत असतात. तर आता मी हे पूर्ण घड्या घालून आता पुन्हा आणखी त्यामध्ये पिशवीमध्ये भरणार आहे. तर जेव्हा पिको फॉल करायच्या आहे साड्या तेव्हाच मी काढणार आहे यामधल्या. तर उकलल्यानंतर आणखी अशा घड्या घालून ठेवाव्या लागतात.